आणि आज आम्ही आलो आहोत इंदापूर तालुक्यामध्ये, तर बेलवंडी गावामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कसा मिराकलचा रिझल्ट. बघा की आज आपले डॉक्टर घोलप सर आहेत, त्यांनी त्यांच्या एका पेशंटला, ही जी मुलगी आहे स्वरा, तिच्यासाठी आपलं अमृत ज्यूस दिलं होतं. तर मी प्रश्न विचारते की सर,
मी राजेंद्र पवार, भिलवडी.
बरं, डॉक्टरांनी तुम्हाला हे अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं?
मुलीच्या डोळ्याबद्दल.
काय त्रास होता तिला?
असा बाहेर पडायचा मोठा तो आता म्हणजे घेतल्यानंतर तो आत गेला.
बर, जन्मतः तिचा डोळा असाच होता का हो?
नाही, चांगला.
नाही. बर, डॉक्टर तुम्ही काय सांगाल की तिचा डोळा तुम्ही सुरुवातीला पाहिला त्यावेळेस?
तिचा डोळा त्या पापणीच्या बाहेर, म्हणजे झोपली तरी तो डोळा असा ओपनच राहायचा आणि डोळा पाणी पण गळायचा. त्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर तो दिसायचं त्याला बंद झाले आणि आपला अमृत ज्यूस चालू केल्यापासून त्याच्या डोळ्याचे म्हणजे जे रचना, साईज ती कमी झालेली आहे आणि पाणी गळायचं पण बंद झालेलं आहे.
साईज कमी झालेली, बंद झालेला आहे.
चेहऱ्याला थोडक्यात तो डोळा सूट झाला आहे.
बर, सर तिच्या डोळ्याला काय प्रॉब्लेम होता?
टीक होती डोळ्यामध्ये, काळ्या बुबुळामध्ये टीक होती.
बर, म्हणजे सर तुम्ही पाहिलं होतं ते?
हो, बघितलं.
म्हणजे तिच्या डोळ्यामध्ये एक साधारण फुल पडलं होतं, आपण ज्याला आपण फुल पडणं म्हणतो, तर ते होतं.
हा.
तर त्यावेळेस तिला दिसत होतं, पण फक्त ते फुल पडलं सरांनी एका ठिकाणी जाऊन ते ऑपरेशन केलं, पण ते ऑपरेशन सक्सेस झालं नाही. परिणामी तिची दृष्टी तिला गमवावी लागली. तर मी की आज डॉक्टरांनी अमृत ज्यूस तिच्यासाठी दिलेला आहे, तिला छान रिझल्ट आलेला आहे, डोळ्यातलं पाणी येणं थांबलेलं आहे, तिचा डोळ्याची साईज मोठी होती, ती आता आतमध्ये डोळा तिचा गेलेला आहे, तिचा डोळा आता झोपल्यानंतर सुद्धा बंद होतो. तर तिला रिझल्ट तर येणारच आहे, अजून खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट तिला दिसेलच. पण हे अमृत ज्यूस आता कसं वाटतंय का? आवडतंय? आवडतंय, नक्कीच आवडतंय. म्हणजेच लहान मुलांना पण हे खूप छान आहे, सगळ्यांसाठीच हे खूप चांगलं आहे. तर अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांनी रिझल्ट पण घ्या, कारण की आज